Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, news 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. अहिल्यानगर पुणे महामार्गावर भीषण घटना घडली आहे. भाजपाचे आमदार सुरेश धस यांच्या मुलाच्या कारचा आणि दुचाकीचा मोठा अपघात झालाय. या अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर कारच्या अपघाताचे काही फोटो समोर आले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नितीन शेळके असे अपघातात मृत्यू झालेला दुचाकीस्वाराचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार अहिल्यानगर पुणे महामार्गावर हा भीषण अपघात झाला. रात्री 10:30-11च्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. या अपघातात दुचाकीस्वार ठार झालाय. आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर सुरेश धस याच्या चारचाकी वाहनाने थेट दुचाकीस्वाराला धडक दिली. दुचाकीस्वार जातेगाव फाट्याकडून येत असताना सागर धस याने मागून जोराची धडक दिली. त्यानंतर नितीन शेळके या दुचाकीस्वाराचा मृत्यू झालाय. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचा आज महाराष्ट्र विधिमंडळात सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह इतर नेत्यांनी त्यांच्या कामाचं कौतुक केलं. यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या प्रवासाचे वर्णन केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की गवई यांचा हा सत्कार फक्त विधिमंडळाकडून नव्हे तर 13 कोटी जनतेकडून आहे. त्याच सभागृहात माझा सत्कार होत आहे, ही माझ्यासाठी फार भूषणवाह बाब आहे, असं गवई म्हणाल्यात. तसेच यावेळी त्यांनी भारतीय संविधानाबाबत बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे भारतीय संविधानाविषयक विचार यावर मत व्यक्त केलंय. संविधान तयार करताना आंबेडकरांचे विचार काय होते याबाबतही त्यांनी आपलं मत व्यक्त केलंय. मराठी भाषेच्या मुद्द्यावरून मीरा भाईंदरमधील राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापलंय. मनसे आणि शिवसेना यांनी आज सकाळी मीरा भाईंदर येथील बालाजी हॉटेल ते मीरा रोड स्टेशनपर्यंत मोर्चाची हाक दिली होती. मात्र पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारत दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. या कारवाईअंतर्गत आज पहाटे 3:30 वाजता पोलिसांनी मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांना ताब्यात घेतलाय. पोलिसांनी आखून दिलेल्या मार्गाने जाण्यास नकार दिल्यामुळे मीरा भाईंदरमध्ये मनसेकडून करण्यात आलेल्या मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. या सर्व प्रकारामुळे मराठी भाषेच्या मुद्द्यावरून राजकारण अधिकच तापलं असून मनसेसह अन्य मराठी संघटनांनी तीव्र संताप व्यक्त केला. आता यावर मनसे नेते अविनाश जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मीरा भाईंदरमध्ये मनसे आणि ठाकरे गटाने मराठी भाषेबाबत भव्य मोर्चा काढला. सुरुवातीला या मोर्चाला पोलिसांनी परवानगी दिली नव्हती, मात्र लोकांची गर्दी वाढल्याने पोलिसांनी या मोर्चाला परवानगी दिली. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने लोक सामील झाले होते. या मोर्चाला मनसेचे नेते संदीप देशपांडे हेही उपस्थित होते. यावेळी देशपांडे यांनी हिंदी भाषिक नागरिकांना व्यापारी आहात, व्यापार करा, आमचे बाप बनू नका असा इशारा दिलाय. पुढे बोलताना संदीप देशपांडे यांनी म्हटलंय की महाराष्ट्रात मराठीचा अपमान केला तर कानाखाली बसेल. हा महाराष्ट्र आहे, येथे काय होणार आणि काय नाही ते आम्ही ठरवणार, आमचा मराठी माणूस ठरवणार. येथे धंदा करायला आलात तर शांतपणे धंदा करा, इथल्या राजकारणात हस्तक्षेप करू नका असं त्यांनी म्हटलंय. मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाने मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र येण्याची घोषणा केली आहे. दोन्ही पक्षांचा 5 जुलै रोजी एकत्र विजयी मेळावाही पार पडला. तसेच सेना मनसेने एकत्र अनेक आंदोलनही केली आहेत. हे दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे आगामी निवडणुकीत दोन्ही पक्षांना फायदा होणार असल्याचं बोललं जात आहे. अशातच आता दोन्ही पक्षांच्या युतीवर जगद्गुरू शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी भाष्य केलंय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा हा मेळ अमेळ आहे, तो जास्त काळ टिकणार नाही, तसेच त्यांचा महाराष्ट्राच्या राजकारणावर कोणताही परिणाम होणार नाही असं त्यांनी म्हटलंय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्यात अंधश्रद्धा निर्मूलन कायदा पास होऊन अनेक भोंदूबाबांचा छळ सुरूच असल्याचं उघडकीस आलंय. यवतमाळच्या कॉटन मार्केट वंजारी फैलात येथे राहणाऱ्या एका भोंदूबाबाच्या घरी पोलिसांनी धाड टाकत असता त्या घरात एका मायलेकीचा छळवाद मांडल्याचं पाहून पोलिसी हादरलेत. पोलिसांनी या भोंदूबाबाच्या तावडीतून या मायलेकींची सुटका केली असून या भोंदूबाबाला बेड्या घातल्यात. यवतमाळ शहरातील कॉटन मार्केट परिसरात भोंदूबाबा महादेव उर्फ माऊली याने घरात यातनागृहच उघडले होते. या यातनागृहात मायलेकींचा अनियमित अत्याचार सुरू असल्याचं उघड झालंय. महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई हे काही दिवसांपूर्वीच सरन्यायाधीशपदी विराजमान झाले आहेत. त्यानिमित्ताने आज महाराष्ट्राच्या विधिमंडळात त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच भारतीय राज्यघटना या विषयावर त्यांनी विधिमंडळाच्या दोन्ही सदस्यांपुढे प्रबोधनपर भाषण केलं. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या सत्कारासाठी विधान परिषद आणि विधानसभा या दोन्ही सभागृहांचे सदस्य यावेळी उपस्थित होते.
तर मंचावर विधानसभेचे अध्यक्ष, विधान परिषदेचे सभापती, विरोधी पक्षनेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदी नेते उपस्थित होते. पुण्यात एक थरारक घटना घडली आहे, जिथे 4 वर्षाच्या लहान मुलीचे प्राण घरात बंद झाल्याने धोक्यात आले होते. मात्र अग्निशामक दलाच्या जवानांच्या सूझबुजीने तिचं प्राण वाचलेत. ही घटना घडली गुजर निंबाळकर वाडीतील सोनवणे बिल्डिंगमध्ये, जेथे चांदणे नावाच्या महिलेने तिच्या मोठ्या मुलीला शाळेत सोडण्यासाठी जाताना 4 वर्षाची भाविका ही घरात बंद करून कुलूप लावलं. घरात एकटी असलेली भाविका खिडकीतून लोखंडी गजामधून बाहेर आली. तिने खिडकी पकडून ठेवली होती आणि ती कोणत्या उंचीवर आहे हे कळत नव्हतं. त्यामुळे संपूर्ण सोसायटीत घबराट पसरली. योगायोग असा की अग्निशामक दलात तांडेल असलेले योगेश चव्हाण हे त्या दिवशी घरीच होते. त्यांनी प्रसंगावधान राखत लगेच धाव घेतली आणि चांदणे यांच्याकडून चावी आणून दरवाजा उघडला व भाविकाला सुरक्षित आत घेतलाय. ही घटना सकाळी 9:06 घडली. थोडक्यात मोठा अपघात टळला आणि परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. योगेश चव्हाण यांच्या धाडसाचं आणि तत्परतेचं सर्वत्र कौतुक होत आहे. मराठी अस्मिता आणि मराठी भाषेच्या मुद्द्यावर मीरा भाईंदरमध्ये मनसे आणि मराठी एकीकरण समितीकडून मोर्चाचे आयोजन करण्यात आलं. आज सकाळी बालाजी हॉटेल पासून मीरा रोड स्टेशन पर्यंत हा मोर्चा काढण्यात येणार होता. मात्र मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा बजावल्या. काल रात्री मनसे नेते अविनाश जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर मनसेने कारवाई झाली तरी मोर्चा निघणारच असा ठाम पावित्र्य घेतला असून सध्या मीरा रोडवर मनसे कार्यकर्ते आणि मराठी एकीकरण समितीचे सदस्य मोठ्या संख्येने दाखल झाल्यात. पोलिसांकडून कार्यकर्त्यांची धरपकड केली जात आहे. आता या पार्श्वभूमीवर राज्याचे मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते प्रताप सरनाईक यांनी पोलिसांना आव्हान दिलंय. मी स्वतः मीरा भाईंदरच्या मोर्चात सहभागी होण्यास निघत आहे, हिंमत असेल तर अडवा असं त्यांनी म्हटलंय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहता NEWS 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, NEWS 24 सह्याद्री.